नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकवीस मार्च, वार गुरुवार. तुम्हाला दोंडाईचा बैल बाजार दाखवतोय. तर हा बाजार तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेमधला बाजार आहे मित्रांनो. दर गुरुवारी बाजार भरतो. बाजार दहा वाजेनंतरच बाजार भरतो मित्रांनो, सकाळमध्ये बाजार भरत नाही. तरी जी सर्व खरेदी असते मित्रांनो या दोंडाच्या बाजारातली, ही तळोदा बाजार आणि खेतिया बाजारकडची आणि धडगाव बाजार या बाजारांची खरेदी असते मित्रांनो. गाव पातळीचा बाजार इथं तुम्हाला गावातलेच व्यापारी पाहायला भेटतील मित्रांनो. शेतकरी या बाजारात येत नाही, फक्त व्यापारी मित्रांनो. ही पण व्यापाऱ्यांची दावण आहे, पुढं पण व्यापारी मित्रांनो, इकडं पण तुम्हाला व्यापारीच पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नमस्कार विजू, किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
नमस्कार दा. सहा जोड्या.
सहा जोड्या आहे का आपल्याकडं? बरं, ही जोड आपलीच आहे ना?
हो, इथून स्टार्टिंग आहे.
इथून स्टार्टिंग आहे आपली. हा बैलापासून आहे का? हा एकटा आहे का?
जोडच्या जोड आहे.
ही जोड आहे का ती?
तिघी बैल सहा सात आठ.
तिघी बैल सहा सात ते कुठलाही घ्या म्हणजे असं आहे का?
कुठला लाव.
बरं, काय किंमत असेल बरं मग यांची आता?
एक नंबरची जोडी लावलीत पंच्याहत्तर हजार,
एक नंबरची लावची पंच्याहत्तर, त्यांची पासष्ट हजार रुपये का?
त्यांचे पासष्ट हजार.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
आणि ही जोडी हो,
तिचे एकाहत्तर हजार.
हिची एकाहत्तर हजार रुपये. दाताला कशी ही जोड?
करदात करत
करदात आहे. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी राहील, रुपयावर बैल देऊ आपण.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार, एक रुपयावरती बैल भेटणार आहे. कुठली खरेदी आहे आपली?
खापरच्या मेळ्याची.
असं आहे का? बरं बरं. ही जोडीला जोडीची किती सांगायला?
या जोडीचे बी एकाहत्तर हजार.
इंचे पण एकाहत्तर. काय पूर्ण आहे का दाताला?
पूर्ण आहे दादा.
दाताला पूर्ण असणार आहे, कामाची पूर्ण गॅरंटी.
गरीब आहे, कामाचे पूर्ण गॅरंटी.
एकदम गरीब आहे का? बरं. ही जोडीची ही जोडी नाही, ही जोडीची किती आहे?
हो, तिचे पैसा हजार.
हिची पासष्ट हजार रुपये. दाताला करदात आहे का?
करदात ते.
करदात जोडे. तर मित्रांनो दाताला कर्जात जोडे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. एक रुपयावरती हाकलून पैसे मित्रांनो, फक्त बेण्यावरती जोडी भेटणार आहे. ही जोड आहे का?
हा एक आहे, ती जोड आहे.
हा एकटा आहे का? ही जोड आहे का? ही जोडीची किती आहे भाऊ?
जोडीचे एकाहत्तर आहे.
हिची एकाहत्तर. करदात आहे का ही पण?
करदात दोन.
करदात जोड आहे. आणि या एकट्याची किती सांगायला?
पस्तीस आहे.
याची पस्तीस हजार रुपये. आपण करदात आहे का?
हा पण करदात, सर्व बैल करदात.
करदाते.
ते तीन नंबर, एक नंबरचे तिघी बैल सहा सहा हजार.
ते फक्त तिघी सहा सहा दाती होती अगोदर तुम्हाला पहिल्यांदा दाखवली ती. आणि सर्व आता करदात जोड आहे मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. एक रुपयाची जोड भेटणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर आपल्या गावातलेच व्यापारी मित्रांनो, डोनाड्याच्या मधील.
हो, आपला नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट बासष्ट तीनशे एक.
हम्म. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी राहील. एक रुपयावर बैल देऊ, चार दिवस आकलून पैसे देऊ.
चार दिवस हाकलून पैसे.
मार्क्या बस व्यवस्था त्याचे मालक.
मालक तुम्ही, बरोबर. तर मित्रांनो, एक रुपयावरती तुम्हाला जोड भेटणार आहे. अगोदर जोड हाकलून बघा मित्रांनो, जोड पटलीच तर तुम्ही जोड ठेवा. गावातले व्यापारी मित्रांनो, का त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, आकलून पैसे राहणार आहे. तर कोणाला जोड घ्यायची असेल मित्रांनो तो बिन- तर बिनधास्त जोड घ्या. आपल्या चॅनलचं नाव सांगा मित्रांनो, तुमचा व्यवहार शंभर टक्के घडेल. तर या यात्रेची का आपली खापरची यात्रेची किती आणले होते आपण?
हो, कापडचे. वीस बैल आणले.
वीस आणले होते.
हो, घरी दहा विकले.
किती विकले त्याच्यातून मग आपण? अरे वा, घरी दहा विकले गेले का?
हो, विकले.
बरं बरं. काय ही जोड आहे का आपली?
दहा बाकी. हा, ही जोडी.
ही जोडची किती सांगायला किंमत?
पंचावन्न हजार.
हिचे पंचावन्न हजार रुपये. किती जाती?
पुरे झाले कर्जा.
पूर्ण झालेली. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
हो, हाकलून पैसे.
आकलून पैसे. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. इथले दो- दोंडाच्या बाजारातील मित्रांनो प्रख्यात व्यापारी. ही जोडची किती सांगायला?
त्यांचे साठ हजार.
यांचे सांगायला साठ हजार रुपये. द्या पन्नासला देऊन टाकायची.
पन्नासला देऊ.
बरं. ही जोड
पंचावन्न.
यांची पंचावन्न, द्यायला यांची एक्कावन्नला देऊन टाकायची.
यांची एक्कावन्नला देऊ.
तर मित्रांनो, एकदम बजेट रेंजच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय मित्रांनो.
गावठी. ही गावरान जोड आहे.
ही ही गावरान जोड काय म्हणता हिची किंमत वगैरे?
हिची सांगायला पैसा नाही आहे.
सांगायला पासष्ट हजार रुपये, द्यायला पंचावन्न.
द्यायला पंचावन्न.
तर मित्रांनो, डायरेक्ट ती फायनल किंमत पण तुम्हाला सांगताय. जर आपल्या चॅनल थ्रू जर तुम्ही जोडी घेतली तर हजार दोन हजार तुमचा मान राहील.
करून टाकू, नक्की करून टाकू.
बरोबर आहे. ही जोडची किती म्हणताय किंमत वगैरे?
यांची पंचावन्न.
यांची पंचावन्न हजार रुपये. दाताला करदात जोडे.
दाताला करतात.
कामाची आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहील.
गॅरंटी, आकलून पैसे.
आकलून पैसे का? भाऊ, आपला नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट नव्याण्णव सतरा त्रेचाळीस.
हम्म? चालेल. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तुम्हाला सर्व जोड्या मागून पुढून दाखवून देतो परत एकदा.
आओ बाबा, थोड़ी एक बारह एक बजे आने का कभी मंडी में. अभी व्यापारी दावन तो.
तर मित्रांनो, आपल्या चॅनल थ्रू जर घेतलं तर तुमचा हजार दोन हजारचा मान राहील. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून. पन्नास पंचावन्न रेंज किमतीच्या रेंजच्या जोड्या आहे मित्रांनो सर्व. एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या मित्रांनो महेंद्र भाऊने. खापर यात्रेचा माल आहे हा सर्व. किती जोड्या आणल्या भाऊ?
अकरा बैल आहे.
अकरा बैल आहे का टोटल तिथपर्यंत का?
हा, ते तिकडे बी आहे, ते भाऊ आहे.
असं आहे का? बरं. ही जोडीची किती? जोडी नाही, जोडीची किती?
हा, ही जोड आहे. हिची पासष्ट हजार आहे.
सा पासष्ट हजार आहे. किती जाती?
आता पुरं झालं.
आता पूर्ण होत आहे का?
हा हा, कामाची पूर्ण गॅरंटी.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. कामाची पूर्ण गॅरंटी. एकटा आहे का? का जोडी?
ही जोड आहे.
ही जोडी आहे का? ही जोडीची किती सांगायला?
सत्तर हजार.
सांगायला सत्तर हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी असतो म्हणजे.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
ही पण जोड आहे का?
हम्म, जोडी.
ही जोडीची किती सांगायला?
ऐंशी हजार रुपये.
यांची ऐंशी हजार रुपये. किती जाती आहे?
करदात.
करदात आहे का? बरोबर. तर मित्रांनो, करदात जोडे बघू शकता तुम्ही. जोडीची क्वालिटी वगैरे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. हे सर्व पावरा भागातले जोडे आहे मित्रांनो.
का पडते मॅडम?
हिची किती सांगायला?
ही पैसष्ट हजार.
हम्म? हिचे पासष्ट हजार रुपये. किती जाती?
करदात आहे ना.
करदात जोड आहे का? बरं. हे गावरान जोड काय किंमत वगैरे?
हा, गावात. पासष्ट.
यांचे पासष्ट हजार रुपये.
हम्म.
किती जाती?
हा, करदात आहे, करदात.
किती जाती? करदाती आहे का? मग हा सिंगल आहे का?
हा, जोडी जोडी.
नाही, जोडी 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 जोडी.
ही जोडी का? बरं. ही जोडीची किती आहे?
एकावन्न हजार.
एक्कावन्न हजार रुपये का?
हम्म.
सर्व कामाची गॅरंटी राहील.
हा, सगळं काम करदात.
बरं. भाऊ, आपलं नाव काय?
चेतन कुडी.
चेतन. नंबर आहे का मोबाईल नंबर? तो बोल.
भाऊ, नंबर दिले भाऊ.
<laughs> सांगा बरं.
नंबर दिले भाऊ तुला केंद्र.
शहाण्णव सदोतीस दहा तेहतीस एकतीस.
हम्म? नाव काय भाऊ आपलं?
विठोबा पांडुरंग पाटील.
चालेल चालेल. काय म्हणता जोडीची किंमत वगैरे?
पैसष्ट सत्तर
द्यायची आपल्याला. तर मित्रांनो, पासष्ट सत्तरपर्यंत ही जोड द्यायची. त्यांनी डायरेक्ट फायनल किंमत वगैरे सांगून दिलेली. त्यांनी काय ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये सांगितलेली नाही. हां, आणि कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. जोड वगैरे बघू शकता, एकदम तयार जोड आहे. किती जाती आहे?
पूर्ण करदात करदात.
पूर्ण आहे दादाला? करदाती आहे का? बरं. तर मित्रांनो, दादाला क करदाते जोड, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आपले एक तासचे व्यापारी मित्रांनो. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो पाच शेहेचाळीस नव्वद नव्वद
शहाण्णव झिरो पाच शेहेचाळीस नव्वद त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर.
नाव काय तुमचं?
दिलीप भोई.
दिलीप भोई. तर मित्रांनो, त्यांचा व्यापार आहे. सध्या त्यांनी आता एक जोड आणलेली. आता जो खापर यात्रेचा जो यात्रा होती मित्रांनो भरलेली सतरा तारखेची, तिथून त्यांनी जोड आणलेली मित्रांनो. त्यांनी ही जोड पासष्ट सत्तरपर्यंत द्यायची.
गाडी में चढेंगे.